घातलंय. असे खूप मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे, माझ्या माता भगिनी उपस्थित आहे. खरं तर बापा तुझी आठवण मन व्याकुळ झालेलं, तुझ्या सरे ठाई विश्व ब्रह्मांड व्यापलं. असा ज्याच्या ठाई विश्व आणि ब्रह्मांड व्यापलेला आहे असा बाप, आणि त्या बापाचा हा आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी इथं त्यांच्या मुलांनी साजरा केलेला आहे. त्याच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवूया, नाहीतर आपण महाराष्ट्राकडे बघतोय, आई वडिलांचं पुण्यस्मरण असेल तर महाराज लोक आणतात, कुठलं तरी कुणीतरी आणतात आणि मग ते प्रबोधन करतात. काही काही प्रबोधन खूप चांगली असतात, पण काही काही प्रबोधन आदरणीय मॅडमजी असे असतात की अंधश्रद्धेचे खिळे मस्तकामध्ये ठोकले जातात. पण हे जे प्रबोधन आहे, आजचा जो कार्यक्रम आहे, पुस्तकाचं प्रकाशन आहे, मान्यवरांचा सन्मान आहे, शालेय मुलांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे, हे असा आगळा वेगळा जो कार्यक्रम आहे हा फार स्तुत्य आणि गौरवास्पद आहे. युवकांना, साहित्यिकांना, सर्वांनाच एक प्रेरणादायी आणि दिशादर्शक असा हा कार्यक्रम आहे. आदरणीय हिराचंदजी ब्राह्मणे सर यांच्याबद्दल काय बोलावं, एक खूप आगळा वेगळा व्यक्तिमत्व, अगदी आभाळासारखं व्यक्तिमत्व. ह्या पुस्तकामध्ये अनेक मान्यवरांचे लेख आहे बघा, खूप मान्यवरांचे लेख त्यांच्या घरातल्या माणसांचे आहेत, त्यांच्या विद्यार्थ्यांचे आहेत, त्यांच्या सहकाऱ्यांचे लेख आहेत. सरांचं जीवन म्हणजे संघर्षमय गेलेलं आहे. संघर्ष हा जीवनातील अविभाज्य भाग आहे आणि संघर्ष हा प्रत्येकानेच आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, अशा प्रकारचा मौलिक संदेश सरांनी आपल्या लिखाणामधून दिलेला आहे. सरांची जवळजवळ 10 पुस्तकं प्रकाशित आहेत. अगदी त्यांच्या मनाला जे भावलं ते त्यांनी मांडलं. म्हणजे या गावात एक सर्कस आली होती म्हणतात, आणि त्या सर्कसीचा तंबू जळाला वगैरे काय काय झाला प्रकार, सरांनी ते सगळं पाहिलं आणि त्याच्यावर एक कादंबरी लिहिली. अगदी राज्यस्तरीय पुरस्कार त्या कादंबरीला मिळाले. त्याचबरोबर सरांनी इतर एक खूप काही पुस्तकं लिहिलेली आहेत. तेजस्विनी युगंधरा ही कादंबरी त्यांची फार गाजलेली आहे. मस्तानी महल ही सुद्धा कादंबरी फार गाजलेली आहे. सरांचे सगळे पुस्तकं गाजले आणि ही सर्व पुस्तकं शब्दगंध साहित्य परिषदेच्या प्रकाशनाने प्रकाशित केलेली आहे. हे गौरवास्पद आहे. सरांच्याबद्दल खरं म्हणजे प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे, प्रेम पेरावे माणसात, प्रेम पेरावे समाजात आणि प्रेम पेरावे निसर्गात, प्रेम पेरावे वृद्धांच्या मुहूर्तात, अशा प्रकारचा मौलिक संदेश देणारे सर, त्यांचा अंतःकरणाचा दरवाजा सदा उघडा असायचा. त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित खूप काही सांगून द्यायचं बघा, खूप काही. एक तळमळ, त्या विद्यार्थ्यांनी खूप शिकावं, संघटित व्हावं आणि खूप काही करावं, समाजाची धुरा त्यांनी हातामध्ये घ्यावी, समाजासाठी काहीतरी योगदान द्यावं, अशा प्रकारची सरांची तळमळ कळकळ असेल.
एक उदाहरण असं या पुस्तकामध्ये, ते एका शाळेवर हेडमास्तर आहे आणि त्यांच्या समोरूनच म्हणजे एक तास संपला एका शिक्षकाचा आणि तो शिक्षक दुसरा तास घेण्यासाठी लगेचच निघाला आणि तो चाललाय तर सरांच्या ऑफिस समोरून चाललाय. सरांच्या ऑफिसमध्ये आरसा आहे आणि त्या आरशामध्ये सरांना त्याचं प्रतिबिंब दिसलं. तो सर पुढे निघून गेले ते शिक्षक तास घेण्यासाठी, परंतु सरांनी तात्काळ शिपायाला बेल मारून बोलवलं आणि म्हणाले ते शिक्षकांना ताबडतोब माझ्याकडे बोलवलं. तू शिपाई मागे यायला पळत, अहो सर तुम्हाला बोलवलंय प्राचार्य साहेबांनी. आणि मग तू शिक्षकांना काय चुकलं ते आली परत, येस सर, आतून सर, हा या या. दुसऱ्या तासाला चालला म्हणजे हो, आरशामध्ये एकदा बघा आणि निघून जा. मग त्या सरांनी आरशामध्ये पाहिलं तर त्यांच्या इथं गालाला जे खडूची पावडर असते डस्टरची ती बरीच लागलेली होती. म्हणजे इतकं बारीक लक्ष आहे का बाबा आपला हा शिक्षक विद्यार्थ्यांपुढे चाललाय तर त्यांनी सुव्यवस्थितपणे जावं, इथला डाग विद्यार्थी थोडंसं नाही का, म्हणजे इतके बारकावे आहेत सरांचे, म्हणजे खूपच आगळं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच जीवन ही एक बासरी आहे, जवळ घेता आली पाहिजे, आपले श्वास आपले होठ सूर लावता आला पाहिजे. सरांनी त्यांच्या जीवनामध्ये हा सूर लावला. शिष्टाचाराचं खतपाणी आपल्या मुलांना कुटुंबाला तर दिलंच, पण ज्या ज्या ठिकाणी सर शाळेमध्ये गेलेले आहे त्या त्या ठिकाणी त्यांची पेरणी त्यांनी केलेली आहे. आज त्यांचे विद्यार्थी कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी वकील आहे, कोणी SP आहे, कोणी कलेक्टर आहे, मोठमोठ्या क्षेत्रामध्ये कोणी साहित्यिक झालेला आहे, कोणी शिक्षक आहे, म्हणजे खूप अगदी आगळं आहे, खूप आगळं असा माणूस एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, अशी माणसं या समाजामध्ये होणे खूपच म्हणजे खूपच आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणूनच मी असं म्हणेल, सरांच्या संदर्भामध्ये मी असं बोलेल की सरांचं जे कार्य आहे, सरांची जी तळमळ आहे ती.